सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजचे लीळ आहे सुख रोखवर्ण सर्वज्ञ स्वामी असताना तुम्हाला कशाची भीती वाटते सुख म्हणजे रानडुपकर रोखवरण म्हणजे रोखवर्ण म्हणजे त्याच्या रोषाचे निरसन करणे एक दिवस सर्वज्ञ स्वामींना सकाळचा पूजा पावसर झाला मग स्वामींनी कांबळयाकडे म्हणजे रानात असलेल्या मोठ्या तलावाकडे विहरणासाठी वीजे केले होते महादेव राजाने ते रान राखीचे राखीले होते म्हणजे त्या रानाचे रक्षण करण्यासाठी काही माणसं नेमलेली होती व त्याच्यामध्ये सोडलेले होते सर्वज्ञ स्वामींनी त्या रानाकडे विजे केले आणि म्हणजे रान डुक्कर निघाले आणि ते सर्वज्ञ स्वामींच्या दिशेने गोसावी या आला म्हणजे स्वामींच्या अंगावर धावून आला स्वामींच्या सोबत भक्तिजन होते जीजी रानडूक आले म्हणून सर्व भक्तिजन घाबरले व अवघे जीव मुठीत सर्वज्ञ स्वामींना सोडून पळून गेले परंतु सर्वज्ञ स्वामी मात्र त्याच जागेवरती उभे होते इतक्या रानडूक स्वामींच्या जवळ आले व गोसावियांपासून म्हणजे स्वामी समोर उभे राहिले सर्वज्ञ स्वामींनी त्या रानडूकराकडे ऐसा दृष्टीत म्हणजे कृपादृष्टीने अवलोकन केले त्याच क्षणी त्याचा राग शांत झाला आणि ते रानडूक करून जमिनीचा वास निघून गेले मग स्वामींनी जगतुकेचा म्हणजे देवतेचे नाव त्या मंदिरात आसन स्वीकार केले मग घाबरून पळून गेलेली सर्व भक्तीजन परत आले परंतु स्वामींना सोडून गेल्यामुळे स्वामींच्या समोर येण्याला लाजत होते स्वामींना तोंड कसे दाखवावे असे त्यांना वाटत होते म्हणून सर्वज्ञ स्वामीच स्वामींना तोंड कसे दाखवावे असे त्यांना वाटत होते म्हणून सर्वज्ञ त्यांना स्वतःहून म्हणतात तुम्ही तु त्या रानडूकराला घाबरले का तेव्हा भक्तीजन म्हणतात जी म्हणजे आम्ही खरोखरच घाबरलो होतो आम्ही पापी आहोत आम्ही स्वामींना सोडून गेलो सर्वज्ञ स्वामी आमच्या जवळ असत आम्हाला कशाचे भय होते हे जाणून देखील आम्ही सोडून गेलो मग सर्वज्ञ स्वामी मठात येतात व भक्तीजनामीतांत भक्त मंडळी बायसांना सांगतात यावर बायसा म्हणतात पोरांनो तुम्ही बाबांना सोडून कसे काय गेले होते बाबा तुमच्याजवळ सताना तुम्हाला काही झाले असते का असे बायसा भक्त जणांना होत्या बायसांचे लागावून झाल्यानंतर स्वामी म्हणतात बाई जो पळेतो काही परत माघारी येत नाही काय परत आले पहा सके म्हणजे पहा बरं चांगले आहे की नाही यावर भक्त बाईसा म्हणतात पोरे हो आजे पाणीय दिवा पाजळला होता म्हणजे जसे पाणी पडले असता दिवा विजल्या जागतो तसे जीवन जोग विजल्या गेली असते म्हणजे अघटित घटना घडली असती अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी रानडूकराचा रोष हरण केला रोष कमी केला घालवला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सुकर आदर्श आहे हे तुस्थळामध्ये म्हटल्या गेले की सुखकर हा प्रसवाचा होता ज्ञानी भक्तापासून प्रेमियापर्यंत व आता ईश्वरापर्यंत त्याचा प्रसव चालत आला होता आणि जर भक्तीजन स्वामींना सोडून गेले नसते व सुखकर स्वामींवरती चालून आले म्हणून काही प्रयत्न केला असता तर ओळवण घडली असती व प्रेम झाले असते नव्हे तर तात्काळ झाला असता तरी पण पर। परत आले म्हणून संतुष्ट होतात व बाईसांना म्हणतात बाई जरी भक्त मंडळी मी घाबरून आम्हाला सोडून गेले तरी ते परत आलेच कि आमच्या जवळ जरी राहिले नाही तरी परत आले ते फार चांगले झाले म्हणून पळे तो म्हणजे जसे समरांगणी शत्रू सबळ पाहून तह करतो किंवा एक तर तिथून पळून जातो पुन आणि तो तो पुन्हा तोच पुरुष सबळ म्हणजे जिंकतो तसे याचा सिद्धांत बघितला तर पळे म्हणजे विधीमधील दोषाचे पाविधेचे हिंसेचे प्रबळत्व जाणून हे माझ्याकडून होणार नाही म्हणून तो विधी सोडून देतो आणि दोषाचे क्षाळन करतो आणि पुन्हा तोच पुरुष परतोला नाही म्हणजे पुन्हा समर्थ होऊन तोच विधी आचरतो म्हणजे जरी आपल्याला एखादा विधी अवघड वाटला तरी त्याला कायमचे न सोडता होच विधी आचरण्याचा प्रयत्न केला परमेश्वराला तोष होतो परमेश्वराची कृपादृष्टी आपल्यावर राहते व सदैव परमेश्वर त्या जीवावर प्रसन्न राहतात म्हणून पहिले अवघड वाटले तरी ते सोडून दिले तरी समर्थ होऊन विधी आचरावा योग्यता प्राप्त करून घ्यावी हा एक सर्वज्ञ स्वामींवर धावून आले परंतु स्वामींनी त्याचा रोष आपल्या कृपादृष्टीने हरण केला तसाच आपल्याही प्रसवाची वाढ कुंठावी व वा अनंता जन्मीच्या रोषाचे हरण करावे आपल्या दृष्टीमध्ये सतत प्रेम राहावे शांतता राहावी म्हणून त्यासाठी आपण परमेश्वराला प्रार्थना करावी हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका